नमस्कार. कवितेत काय असतंच्या आजच्या भागात मी मिनल घाटे खेडकर तुम्हा सगळ्यांचं अत्यंत मनापासून स्वागत करते. मंडळी, अभिजात काव्य म्हणजे काय, ओजस्वी काव्य म्हणजे काय, हे जर का आपल्याला समजून घ्यायचं असेल ना, तर मला वाटतं आपण कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांना वाचलं पाहिजे. खरं तर कवी कुसुमाग्रजांनी सगळे साहित्य प्रकार हाताळले, पण आपण रसिकांनी मात्र प्रेम केलं ते कवी कुसुमाग्रजांवर. कवी कुसुमाग्रजांनी अ, सगळेच्या सगळे साहित्य प्रकार हाताळूनही आपण फक्त त्यांच्या काव्यावरच प्रेम का केलं, हे खरं तर मला अ, कोडं आहे. त्यांनी नाटकं सुद्धा, वि वा शिरवाडकर हे त्यांचं जे मूळ नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर, या नावाने त्यांनी नाटकं लिहिली, नटसम्राट सारखं नाटक लिहिलं, त्याच्यावरही अर्थात प्रेम केलं, पण आपण जास्त प्रेम केलं ते त्यांच्या काव्यावर, काव्य संपदेवर. त्यांची कविता महाराष्ट्रात सर्व दूर पसरली आणि मराठी रसिक मनात कायमची घर करून राहिली ती त्यांची कविता. मराठी मनाच्या सामाजिक जाणीवा समृद्ध करत राहिली कवी कुसुमाग्रजांची कविता आणि मराठी समाज मनाच्या कक्षा रुंदावत राहिली कवी कुसुमाग्रजांची कविता. मंडळी, आज मी अशीच एक आपली सामाजिक जाणीव जागृत करेल अशी कुसुमाग्रजांची एक छान कविता वाचणार आहे. वाचायला अत्यंत सोपी, वरवर पाहता समजायलाही सोपी, पण आतून मन अत्यंत विषण्ण करणारी अशी एक कविता आहे. अ, कविता कोणती हे सांगतेच, पण बरोबर ओळखलं तुम्ही. पटकन माझा Ghate Meenal Khedkar YouTube channel please subscribe करा तुम्ही स्वतः आणि त्याच्या व्हिडिओ लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात आवर्जून शेअर करा आणि त्यांनाही माझा Ghate Meenal Khedkar YouTube channel please please subscribe करायला सांगा. ही माझी अत्यंत नम्र प्रेमळ विनंती. चला आता कविता वाचूया. कवितेचं शीर्षक आहे माळाचे मनोगत. माळाचे म्हणजे माळरान, उजाड माळ असं म्हणतो ना आपण, त्यातला माळ, माळाचे मनोगत, कुसुमाग्रज. कोठे हो जीवन जीव हो आर्त, कोठे हो जीवन जीव हो आर्त, आगही असह्य बाहेर आत, कोठे ना सहानुभूती, कोठे ना स्नेह ना प्रीती, कोठेही संगत सोबत नसे, एकांत काळीज पिंजत बसे.
वाहतो नेहमी उनाड वारा, व्यापवी धुळीने प्रदेश सारा. मंडळी, आपण कुठे प्रवासाला बाहेर पडलो तर असं कधीतरी एखादं बाजूला असं माळरान असं दिसतं. काय असतं माळरानाचं चित्र, ते सगळं इथे त्यांनी वर्णन केलंय. पण हा जो माळरान म्हणजे वरवर त्याचा अर्थ उजाड माळ आणि माळावरचं ते दृश्य चित्र असं काही असलं तरी त्याचा आतला अर्थ वेगळा आहे. तो आपण पुढे बघूया की काय असतं माळ रानावर, की वाहतो नेहमी उनाड वारा, व्यापवी धुळीने प्रदेश सारा. ओततो रवी तो आग, कठोर रात्रीचा राग. कठोर कधी त्या पाऊस धारा, कापित कापित जातात उरा. वाटते बुलबुल कोयल यावे, वाटते बुलबुल कोयल यावे, मंजुळ संगीत तयानी गावे. हा माळ उजाड माळ आहे. काय सगळं तिथलं चित्र एकाकी, आणखीन प्रचंड ऊन, प्रचंड पाऊस, कुठेच काही हिरवळ नाही, काही नाही, असं रखरखीतपणा असतो ना त्या माळावर. तर त्या माळालाही कधीतरी असं वाटतं ना मंडळी की बुलबुल कोयल यावे, मंजुळ संगीत तयानी गावे, जीवन जाणीव सारी विरावी घटका भरे. जीवनातली म्हणजे त्याच्याही जीवनात असं काहीतरी आहे, आहे की ते विसरून जावं घटकाभर आणि चांगलं संगीत, कोयल कोकिळा यावी. येऊन कधी ते घुबड मात्र, भीषण भासवी अधिक रात्र. म्हणजे बुलबुल यावं, कोकिळा यावी अशी सगळी इच्छा आहे, पण होतंय काय की घुबड येते आणि अधिक जे वृक्षपणा आहे, माळ रानावरचा वृक्षपणा आहे, एकाकीपणा आहे, आधीच असलेली भीषणता हे घुबड अजून वाढवते. येऊन कधी ते घुबड मात्र, भीषण भासवी अधिक रात्र. म्हणजे बुलबुल कोयल कोणीच नाही, पण हे अधिक भीषणता वाढवायला घुबड मात्र येते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की हे गरिबी, एकाकी या माणसाचं हे मनोगत आहे. माळ हे एक प्रतिकात्मक असं आहे, पण प्रत्यक्ष ते गरीब माणसाची ही व्यथा आहे असं मला वाटतं की गरिबाकडे कोण येतंय, काय त्यांचं आयुष्य असतं ना, कोणी त्यांच्याकडे त्यांना प्रेमाने आदर करत ना, त्यांना कोणी आपल्यात सामावून घेत. ही जी सामाजिक विषमता आहे त्या सामाजिक विषमतेचं हे माळाच्या प्रतीकातून त्यांनी मांडले असं आहे ते.
मंडळी, कवी कुसुमाग्रजांना वि स खांडेकर मानवतेचे कवी असं म्हणत. ते का, तर ही कविता वाचल्यानंतर लक्षात येतंय की माळाचे मनोगत म्हणजे माळाच्या प्रतीकातून गरीब माणसाचं आयुष्य काय असतं की काय त्यांचं सहानुभूती नाही, प्रेम नाही, आदर नाही आणि वर्षानुवर्ष हे असंच त्यांचं आयुष्य चालत आलंय. कुसुमाग्रज पुढे काय म्हणतात बघा की वसंत येताच उल्हास वाटे, फुलेल वेलका एखादी कोठे, पाहिन फुलांच्या हारी वेडीच आशा ही परी. आपण नेहमीच गरीब काय श्रीमंत काय सगळेच जण आपण आशेवर जगत असतो. उद्याची आशा ही फार महत्वाची असते, पण गरिबासाठी ती फारच असते की वसंत येताच उल्हास वाटे, फुलेल वेलका एखादी कोठे, की वाटतं की कधीतरी उद्या आताचा आपला दिवस हा चांगला असेल, काहीतरी आशा घेऊन माणूस जगत असतो. ही वेडीच आशा ही परी, येतात जातात वसंत किती, राहते भूमी ही तशीच रीती. पण काय होतं की वसंत येतात जातात, पण अवस्था माणसाची तशीच राहते. आहे का खरेच नंदनवन, फुलांचे रान अन खगांचे गान, निर्मळ जलाचा झरा, सुगंधी शीतल वारा, शल्य हे अधिक वा खुपण्याला, केलेली कोणीही कल्पना लीला, कोठे ना जीवास मायेची ओढ, नाही वा मुळीही ध्येयाची जोड. काय गरीब माणसं ध्येय घेऊन जगणार, ध्येयाची ओढ गरीब माणसाला काय असणार ना. तसं या उजाड माळाला, वृक्ष माळाला ओढ कसली असणार. सार्थता जीविता नाही, भकास दिशा या दाही, दिशाहीन आयुष्य. कशास आयुष्य देवा इतुके, शतका मागून जाती शतके. त्या शेवटच्या ओळी खूपच मन हेलावून टाकणाऱ्या आहेत की कशास आयुष्य देवा इतुके, शतका मागून जाती शतके. खूप वर्ष शतकं गेली तरी अवस्था तशीच आहे, सामाजिक विषमता ही तशीच आहे. गरीब अधिक गरीब होत जातोय आणि श्रीमंत अधिक श्रीमंत होत जातोय. मानवतेचे कवी म्हणजे कवी कुसुमाग्रज हे वि स खांडेकरांचं म्हणणं किती यथार्थ योग्य आहे हे या कवितेत दिसून येतं. माळाचे मनोगत, माळ हे प्रतीक असलं तरी ती गरिबी आहे, गरिबी विषमता ही सगळी या कवितेतून कुसुमाग्रजांनी मांडली आहे. मंडळी, कवितेत काय असतं? कवितेत अशीच एखादी सामाजिक जागृती असते. कवितेत आपलं मन जागृत करणारं काहीतरी, मन विषण्ण करणारं असं काहीतरी असतं की जे आपण समजून घेणं महत्त्वाचं असतं. मंडळी, कवितेत सगळं असतं आणि म्हणूनच कविता वाचत राहूया, कविता ऐकत राहूया आणि सगळ्यात महत्त्वाचं आनंदी राहूया. धन्यवाद.